वसमत तालुक्यातील गुंज येथील शेतमजुरांना घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा मुलगा कृष्णा राऊत याच्या शिक्षणाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. तर मृताच्या कुटुंबियांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून रविवारी गुंज येथे विशेष सहाय्यता शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव इथं शुक्रवारी 4 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजता ही दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेत वसमत तालुक्यातील गुंज, तालुका आसेगाव येथील 9 महिला व एक पुरुष शेतमजूर आलेगाव शिवारातील शेतगट क्रमांक 201 मध्ये शेती कामासाठी जात होते. सदरील शेताजवळ आले असता पाण्यानं भरलेल्या विहिरीत हे शेतमजूर ट्रॅक्टरसह पडल्यामुळे त्यातील 7 महिलांचा मृत्यू झाला. त्यातील एका मयत महिलेचा मुलगा कृष्णा तुकाराम राऊत याचा समाज माध्यमांवरील व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहिला असता त्यांनी व्हिडिओची तात्काळ दखल घेतली. त्या व्हिडिओमधील लहान मुलाची वेदना व भावना समजून घेत मुख्यमंत्र्यांनी कृष्णाच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी स्वतः घेत असल्याचं जाहीर केलं. तसेच मैतांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली. तसेच आज शनिवारी रोजी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिलेल्या निर्देशानुसार वसमतचे उपविभागीय अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी यांनी मौजे गुंज, तालुका आसेगाव येथील मैतांच्या वारस नातेवाईकांना प्रत्यक्ष भेटून त्यांचं सांत्वन केलं. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. त्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, घरकुल योजनेअंतर्गत घरकुल योजनेचे लाभ, पुरवठा विभागातील शिधापत्रिका व स्वस्त धान्यबाबतचे लाभ, शिक्षणाशी संबंधित विविध प्रमाणपत्रांचे लाभ, इतर अनुषंगिक प्राथमिक गरजा पूर्ण करणारे लाभ मिळवून देण्याबाबतची सर्व माहिती मैतांच्या वारसांना अथवा नातेवाईकांना जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. तहसीलदार शारदा दळवी यांच्याकडून दुर्घटनेतील मैतांच्या वारसांना शासकीय योजनेचे लाभ देण्याच्या उद्देशानं उद्या रविवारी गुंज येथे विशेष सहाय्य योजनेच्या शिबिराचं आयोजनही करण्यात आलं आहे. त्यामध्ये निवासी नायब तहसीलदार वसमत, मंडळ अधिकारी विभाग गिरगाव व ग्राम महसूल अधिकारी पळसगाव, तालुका माळवटा यांना आदेश देण्यात आले, असं उपविभागीय अधिकारी विकास माने यांनी कळवलंय.